Hello everyone, welcome to our channel and also welcome to our spoken English class. Today we learn the most common English words. जेव्हा इंग्रजी बोलायचं असतं त्यावेळी त्याचा शब्दसंग्रह जवळ असणं फार महत्त्वाचं आहे. सो आज काही आपण सिम्पल शब्दांचा शब्दसंग्रह जाणून घेऊया. Let's start. विभागणे. विभागणे means divide. Divide. Next, Ghulam, slave. Ghulam means slave. त्याग करणे. एखाद्या गोष्टीचा आपण त्याग करतो, सोडून देतो ती गोष्ट. That time we say sacrifice. Sacrifice. Next, घडणे. एखादी गोष्ट घडते, that time we say happen. Happen. संशय घेणे, डाऊट. डाऊट. इथं बीचा उच्चार सायलेंट आहे, डाऊट. इथं बीचा उच्चार सायलेंट आहे. नेक्स्ट, खर्च करणे. खर्च करणे, स्पेंड. स्पेंड. नेक्स्ट, शिवणे means sew. SEW, sew. Sew means शिवणे. नेक्स्ट, नांगरणे. शेतामध्ये नांगरणी केली जाते, that called as plough. Plough. Next, वजन करणे मीन्स वेट. खणणे, डिग. डिग. उभे राहणे, स्टँड. स्टँड. नेक्स्ट, टवटवीत. फुल टवटवीत असतात, that time we say bloom. Bloom. Next, दाढी करणे मीन्स शेव. शेव. दाबणे, प्रेस. प्रेस. नेक्स्ट, पूर्ण करणे, कंप्लीट. ऐकणे, लिसन. लिसन. गरज, नीड. नीड. फेकणे, बॉल आपण फेकतो means throw. Throw the ball. Next, गडगडाट. ढगांचा गडगडाट होतो मीन्स थंडर. थंडर.
Next, हिम्मत हारणे means lost patience. Lost patience. पोहोचणे, एखाद्या ठिकाणी पोहोचणे, that called as reach. Reach. वाजवणे, ring. Ring. Ringing the bell, that time we say ring. थांबणे, थांबणे मीन्स स्टॉप. साफ करणे मीन्स क्लिअर. निर्णय घेणे मीन्स डिसाईड. डिसाईड. अनुभवणे, सफर. सफर. नेक्स्ट, मागणी करणे, डिमांड. डिमांड. चिडवणे, टीज. टीज. वाटणे, वाटणे डिस्ट्रीब्यूट. डिस्ट्रीब्यूट. नेक्स्ट, विनंती करणे मीन्स रिक्वेस्ट. रिक्वेस्ट. भांडण करणे मीन्स अर्ग्यू. अर्ग्यू. नेक्स्ट, वाया घालवणे मीन्स, नेक्स्ट, वाया घालवणे मीन्स वेस्ट. हिम्मत, डेअर. डेअर. प्रवाह, प्रवाह मीन्स फ्लो. फ्लो. नेक्स्ट, शोधून काढणे मीन्स फाइंड आउट. नेक्स्ट, मोजणे मीन्स कॅल्क्युलेट. कॅल्क्युलेट. नेक्स्ट, वापरणे, वापरणे मीन्स यूज. सोडवणे, सॉल्व. Solve the examples. सोडवणे मीन्स सॉल्व. आत्महत्या मीन्स सुसाईड. सुसाईड. नेक्स्ट, ओळखणे मीन्स रिकग्नाइज. रिकग्नाइज. नेक्स्ट, शिक्षा. शिक्षा मीन्स पनिशमेंट. पनिशमेंट.
Next, वाढवणे. वाढवणे मीन्स ग्रो, ग्रो. तुम्ही तुमच्या नोटबुकवर हे वर्ड्स नक्कीच नोट डाऊन करा आणि त्याचा अभ्यास करा. नेक्स्ट, झाडे लावणे. झाडे लावणे means plant the trees, plant the trees. Next, काढून टाकणे मीन्स रिमूव्ह, रिमूव्ह. प्रोत्साहित करणे मीन्स एनकरेज, एनकरेज. नेक्स्ट, निवडणे सिलेक्ट, सिलेक्ट. नेक्स्ट, अपमानित करणे. अपमानित करणे इन्सल्ट, इन्सल्ट. नेक्स्ट, आमंत्रित करणे. आमंत्रित करणे मीन्स इन्व्हाइट, इन्व्हाइट. नेक्स्ट, वागवणे किंवा हाताळणे. एखाद्या व्यक्तीला आपण त्या पद्धतीनं वागवत असतो, म्हणजे त्याच्याशी आपण तसं ट्रीट करत असतो, ट्रीट, ट्रीट. नेक्स्ट, अटक करणे मीन्स अरेस्ट, अरेस्ट. नेक्स्ट, धूम्रपान करणे. धूम्रपान मीन्स स्मोक, स्मोक. नेक्स्ट, तिरस्कार करणे. तिरस्कार करणे हेट, हेट. नेक्स्ट, परिश्रम करणे मीन्स लेबर, लेबर. लेबर म्हणजे कामगार पण होतं आणि परिश्रम करण्याला देखील लेबर म्हटलं जातं, लेबर. नेक्स्ट, परत देणे. एखादी गोष्ट घेतल्यानंतर आपण ती गोष्ट परत करतो मीन्स रिटर्न, रिटर्न. नकार देणे. एखाद्या गोष्टीला आपण नकार म्हणतो, नाही म्हणतो मीन्स रिफ्यूज. आपण ती गोष्ट रिफ्यूज करतो, रिफ्यूज. नेक्स्ट, कमाई करणे. कमाई करणे मीन्स अर्न, अर्न. लपून लपून बघणे मीन्स पिप, पिप. सुधारणे, एखाद्या गोष्टीमध्ये सुधारणा होणे म्हणजे त्यात इम्प्रूव्हमेंट म्हणतो आपण. Improve, improve. Next, प्रशंसा करणे. प्रशंसा मीन्स प्रेज. एखाद्याची आपण प्रशंसा करतो, त्याचं कौतुक करतो, वाहवा करतो त्याची, त्याला प्रेज असं म्हटलं जातं. नेक्स्ट, नुकसान. नुकसान मीन्स हार्म, हार्म. दुर्लक्ष करणे, एखाद्या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करतो. नेक्स्ट, दुर्लक्ष करणे मीन्स निग्लेक्ट, निग्लेक्ट. नेक्स्ट, अनुमती देणे मीन्स अलो, अलो. अलाव करणे एखादी गोष्ट मीन्स आपण त्याला अनुमती देतो, म्हणजे होकार दर्शवितो. That type today we see some words that are most useful in our daily routine sentences. इंग्रजी. सो या शब्दांचा आपल्या बोलण्यामध्ये नक्कीच वापर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.